श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या स्वामींची जयंती अगदी जवळ येत आहे. स्वामींची जयंती म्हणजेच आपण याला प्रकट दिन सुद्धा म्हणतो. म्हणजे ज्या दिवशी स्वामी प्रकट झाले होते तर तो दिवस म्हणजे आपल्याला अगदी उत्साहाचा तो असा दिवस आहे. त्यामुळे आपल्या अंगातील सगळा आळस आपल्याला झटकायचा आहे आणि आपल्याला स्वामींच्या सेवेला लागायचा आहे. बघा, ज्याप्रमाणे नवरात्रीमध्ये आपलं देवीचं तत्व हजार पटीने जागृत असतं, दत्त जयंतीला दत्त तत्व हे हजार पटीने जागृत असतं, त्याचप्रमाणे स्वामी प्रकट दिनानिमित्त स्वामींचं तत्व सुद्धा हजार पटीने जागृत असतं. तशी तर आपण बघा, दैनंदिन आपण स्वामींची सेवा करतच असतो, स्वामी भक्त आहोत आपण, स्वामींची आपली नित्य सेवा ही चालूच असते. पण स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त आपल्याला आणखीन खास अशा सेवा करायच्या आहेत. तर या स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त आपल्याला कोणत्या कोणत्या सेवा करता येतील याबद्दल मी ऑलरेडी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर तो सुद्धा तुम्ही बघायला विसरू नका. त्याचबरोबर बघा, आज आपण या व्हिडिओमध्ये दुसऱ्या सेवा बघणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुचरित्राचं पारायण कसं करता येईल या काळामध्ये, गुरुचरित्राची कोणती सेवा आपल्याला या काळामध्ये करायची आहे याबद्दल आपण आज बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या धावपळीच्या जगामध्ये म्हणजे प्रत्येकांना स्वामींची सेवा करता येतेच असं नाही. म्हणजे बघा, आपल्याला चालता बोलता आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढी आपण सेवा करत असतो, पण खास म्हणजे एक एक तास, अर्धा अर्धा तास किंवा दीड दीड तास असा टाइम आपल्याला सेवेसाठी देता येत नाही. बऱ्याच आपल्या ताई आहेत तर त्या ताई जॉब सुद्धा करत असतात बाहेर जाऊन, त्यामुळे बाहेरचं जॉब करणं, परत घरात आल्यानंतर घरची कामं करणं, त्या परत मुलं असतात आपले, मुलांचं बघणं, या सगळ्या धावपळीमध्ये आपल्याला सेवा करणं होत नाही. त्याचबरोबर बघा, जे दादा आहेत, दादा सुद्धा त्यांना सुद्धा म्हणजे अगदी ते सकाळी जातात बाहेर आणि संध्याकाळीच ते घरी येत असतात. त्यामुळे प्रत्येकांनाच सेवा करता येईल असं नाही. जरी आपली खूप इच्छा आहे की आपण स्वामींची ही सेवा करावी, ती सेवा करावी, पण आपलं टाइम मॅनेजमेंट आपल्याला करता येत नाही, आपल्याला तेवढा पुरेसा हवा तसा वेळ देता येत नाही. त्यामुळे आपल्या मनामध्ये खंत कुठे ना कुठे राहत असते. गुरुचरित्राचं किती महत्त्व आहे हे सगळ्यांना माहिती आहे, मी नव्याने सांगण्याची गरज नाही. गुरुचरित्राचं पारायण केल्यानंतर आपल्या घरातील जे वास्तुदेव दोष आहे तो दूर होण्यास मदत होते. त्याचबरोबर पितृदोष आहे तो सुद्धा दूर होत असतो. आणि तुमच्या आयुष्यात जे काही अडचणी आले आहेत, संकट आले आहेत, ते सुद्धा दूर होण्यास मदत होत असतात. कितीही अशक्य अशा गोष्टी असू द्या, त्या सुद्धा शक्य होत असतात.
म्हणजे बघा, तुमच्यासाठी आता सगळे दार बंद झालेली आहेत, तर अशा वेळेस कोणतं दार आपल्यासाठी म्हणजे उघडं असतं तर ते असतं आपल्या स्वामींचं द्वार. त्यामुळे आपल्याला तुम्हाला जमेल तेवढी सेवा नक्कीच करा. तुमच्या वेळातला वेळ काढून आपल्याला ही सेवा करायची आहे. गुरुचरित्राचा जो ग्रंथ आहे तर तो किती पवित्र आहे हे सगळ्यांना माहितीच आहे. गुरुचरित्राचं बघा असं म्हटलं जातं, गुरुचरित्राचं पारायण हे आपल्या घरामध्ये वर्षातून 7 वेळेस व्हायला पाहिजे. 7 वेळेस हे झालंच पाहिजे. तर 7 वेळेस जमलं नाही तर वर्षातून 3 वेळेस तरी आपल्या घरी गुरुचरित्राचं पारायण हे व्हायलाच पाहिजे असं म्हटलं जातं. असे बरेच ताई दादा आहेत की ज्यांना महिन्याला त्यांचं गुरुचरित्राचं पारायण करतात ते, तर खरंच ते किती नशीबवान असतील ना की स्वामी त्यांच्याकडून एवढी भरभरून सेवा करून घेत आहेत. तर बघा, आपल्या मनात सुद्धा सेवा म्हणजे मला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे, मला स्वामींचं सारामृताचं पारायण करायचं आहे, स्वामींची ही सेवा करायची आहे, ती सेवा करायची आहे, अशी आपली मनात येणं सुद्धा स्वामींच्या परवानगी शिवाय सुद्धा आपल्या मनात येत नसतं. त्यामुळे स्वामींचीच अशी इच्छा असते की आपण स्वामींची काही ना काहीतरी सेवा ही करावी. ती स्वामी आपल्याकडून ती सेवा आपल्याकडून करून घेत असतात. बघा, तुमची इच्छा झाली स्वामींची सेवा करायचं असेल तर तुम्ही सेवेला सुरुवात करा. छोटी मोठी जशी असेल तशी सेवा करायला सुरुवात करा. तुमची सेवा ही निर्विघ्नपणे पार पडेल. बघा, कितीही मोठी सेवा तुम्ही बोलला असाल किंवा संकल्प केला असेल मोठ्या सेवेचा, ती सुद्धा निर्विघ्नपणे तुमच्याकडून स्वामी महाराज हे पार पाडून घेत असतात. महत्वाचं म्हणजे आता गुरुचरित्राचं पारायण करायचं म्हणजे तो हा गुरुचरित्रामध्ये एकूण म्हणजे 54 अध्याय आहेत. गुरु आपल्याला एवढं शक्य होत नाही, बऱ्याच जणांना शक्य सुद्धा होतं, तर प्रत्येकांना शक्य होत नाही. तर आपल्याला बघा, बरेच जण हे जे संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण असतं तर ते बरेच जण वाचत असतात, तो ग्रंथ वाचत असतात. आता समजा तुमच्याकडे एवढा सुद्धा वेळ नाहीये की तुम्ही म्हणजे गुरुचरित्राचं जो संक्षिप्त रूपातलं ग्रंथ आहे त्याचं सुद्धा तुम्हाला पारायण करण्यासाठी वेळ नाहीये, तर मी तुमच्यासाठी एक खूप रामबाण उपाय घेऊन आलेली आहे. तर बघा, आता तुम्ही कितीही लाईफमध्ये बिझी असू द्या, म्हणजे तुमचं अगदी तुम्ही सकाळपासून रात्रीपर्यंत तुमचं कामच चालू आहेत, पण तुम्हाला फक्त 5-10 मिनिट काढायचे आहेत स्वामींच्या सेवेसाठी आणि तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर ज्यांना शक्य नाही गुरुचरित्राचं पारायण करणं तर त्यांनी एक छोटीशी सेवा आपल्याला करायची आहे, पण याचं फळ तुम्हाला म्हणजे तुम्ही पूर्ण गुरुचरित्राचं पारायण केल्याचं आपल्याला फळ मिळत असतं.
तर ही सेवा कोणती आहे ते आपण बघूया. तर बघा, ही आहे एक श्लोकी गुरुचरित्राचं पारायण. एक श्लोकी गुरुचरित्राचं पारायण म्हणजे एक श्लोक आहे. तुम्ही हा श्लोक 11 वेळेस म्हणला तर तुम्ही एक म्हणजे गुरुचरित्राचं पारायण केलं एवढं फळ तुम्हाला मिळतं. आता हा श्लोक कोणता आहे ते बघूया. दत्ताचा अवतार झाला कलियुगात श्रीपाद पीठापुरी, त्यानंतर दुसरा नृसिंह सरस्वती, करंज ग्रामांतरी तीर्थ हिंडत पातला, भिलूवाडीची या संगमा, तेथून मठ गाणगापुरी, वसईवारी दिनांचे श्रमा. असा हा श्लोक आहे. त्यांना खरंच इतर सेवा करणं शक्य नाही, त्यांनी नक्कीच ही एक तरी सेवा कराच. म्हणजे ही या सेवेला जास्त वेळ लागत नाही. तर हा एक श्लोकी जो गुरुचरित्राचा पारायणाचा हा जो श्लोक आहे तर तुम्हाला 11 वेळेस हा म्हणता येतो. तर तुमचा एक श्लोक म्हणजे एक गुरुचरित्राचा पारायण झाल्याचं तुम्हाला पुण्य मिळतं. आता बघा, तुम्ही ही सेवा संकल्पयुक्त सुद्धा करू शकता. तर ज्या दिवशी तुम्ही सुरुवात करताय, आता समजा तुम्हाला 21 दिवसाची सेवा करायची आहे या श्लोकाची, तर तुम्ही बघा 11 तारखेला सुरू करू शकतात. 11 मार्च ते 31 मार्च पर्यंत तुम्ही ही सेवा करू शकतात. समजा तुम्हाला ही 11 दिवसाची सेवा करायची आहे तर 21 मार्चला सुरू करा, 31 मार्च पर्यंत ही सेवा आपल्याला करता येते. मासिक पाळी ज्यांची आहे या दिवसादरम्यान त्यांनी थोडं 4-5 दिवस अगोदर या सेवेला सुरुवात करा आणि आपल्याला 21 दिवसांची 11 दिवसांची सेवा आपल्याला करायची आहे. तर संकल्पयुक्त सेवा करा, ज्यांची इच्छा आहे त्यांनी संकल्प करून सेवा करा. संकल्प केल्याशिवाय म्हणजे आपली कोणतीच म्हणजे सेवा ही व्यवस्थित पूर्ण होत नसते, त्यामुळे पहिल्या दिवशी संकल्प करायचा. शक्य आहे त्यांनी म्हणजे स्वामींचं मंदिर आहे जवळ, केंद्र आहे, मठ आहे किंवा दत्त मंदिर आहे, तर त्यांनी केंद्रात जा, नारळ घ्या, खडीसाखर घेऊन केंद्रामध्ये जावा आणि स्वामींना आपल्याला साकडं घालायचं आहे. त्याबद्दल म्हणजे तुमच्या आयुष्यात ज्या अशक्य अशा गोष्टी आहेत, खूप प्रयत्न करूनही तुम्हाला काही भेटलं नाही, तर अशा कठीणातल्या कठीण ज्या समस्या आहेत तर त्या तुम्ही स्वामींना सांगा, तुमचं नाव सांगा, तुमचं गोत्र सांगा, तुमच्या आयुष्यातील समस्या सांगा आणि त्याच्यानंतर तुम्ही हे एक श्लोकी गुरुचरित्राचं पारायण हे 21 दिवस करणार आहात, 11 दिवस करणार आहात, हे तुम्ही सांगा महाराजांना. आता बघा, हे अशा पद्धतीने आपल्याला स्वामींना साकडं घालायचं आहे. आता ज्यांच्या घराजवळ मंदिर नाही, मठ नाही, त्यांनी काय करायचं, त्यांनी घरीच संकल्प तसा करा स्वामींसमोर बसून आणि आपल्या सेवेला सुरुवात करायचं आहे. शक्य झाल्यास तुम्ही 108 वेळा या श्लोकाचं पारायण करा, म्हणजे 108 वेळेस आपल्याला हा श्लोक म्हणायचा आहे, किंवा 51 वेळेस याचं पठण करा, किंवा 21 वेळेस याचं पठण करा, किंवा 11 वेळेस, कमीत कमी 11 वेळेस तरी याचा पठण आपल्याला नक्की करायचं आहे. आणि 2-3 महिने झालं मी रोज नित्यसेवेमध्ये या म्हणजे 11 वेळेस मी एक श्लोकी गुरुचरित्राचं हा श्लोक म्हणते, कारण मला गुरुचरित्राचं पारायण करणं आता तरी काही शक्य नाही, त्यामुळे मी रोज हा श्लोक 11 वेळेस म्हणते. तर तुम्ही नंतर वाटलं तर तुम्हाला आवडला हा श्लोक किंवा तुमची इच्छा झाली तर तुम्ही याचा नित्यसेवेमध्ये सुद्धा ह्या श्लोक तुम्ही 11 वेळेस म्हणू शकता किंवा कमीत कमी रोज एक वेळेस तरी तुम्ही नित्यसेवेमध्ये हा श्लोक नक्कीच म्हणू शकता. याला खूप जास्त काही वेळ लागत नाही. आता बघा, आता तुम्ही हे पारायण करणार आहात, एक श्लोकी गुरुचरित्राचं पारायण करणार आहात, यासाठी कोणते नियम आणि अटी आहेत ते बघूया. तर बघा, तुमची संकल्पयुक्त सेवा आहे. संकल्पयुक्त सेवा असल्यामुळे तुम्ही आता रोज 10 वाजता बसताय तर रोज 10च वाजता बसून आपल्याला ही सेवा करायची आहे. तुमचा एक टायमिंग फिक्स ठेवा. दिवसभरामध्ये तुम्ही अगदी ब्रह्ममुहूर्तापासून अगदी रात्री 12 वाजेपर्यंत ही सेवा करू शकतात. फक्त आपल्याला दुपारचे 12 ते 12:30 या वेळेमध्ये सेवा करायची नाही आणि इतर वेळेस तुम्ही कधीही सेवा करू शकता. तुमच्या वेळेनुसार ही सेवा करा, पण रोज एकच टायमिंग ठेवा. थोडं 5-10 मिनिट इकडे तिकडे चालतील, पण खूप जास्त फरक आपल्याला करायचा नाही. आपली जागा सुद्धा फिक्स ठेवा. जे नवीन आहे त्यांना श्लोक हा त्यांच्या लक्षात राहत नाही, त्यामुळे एका कागदावर हा श्लोक लिहून घ्या आणि त्याचं तुम्हाला जेवढ्या वेळेस पठण करायचं आहे तेवढ्या वेळेस आपल्याला पठण करायचं आहे. आता कोणत्याही दत्त सेवेमध्ये किंवा आता स्वामींची संकल्पयुक्त सेवा करताय तर तुम्हाला मांसाहार कडकडीत वर्ज्य आहे. ब्रह्मचर्य नाही पाळली तरी चालते. म्हणजे बघा, अगदी आता गुरुचरित्राचं पारायण करताना असे खूप असे कडक नियम आहेत, म्हणजे अगदी बेडवर झोपायचं नाही, परत एक धान्य खावं लागतं, म्हणजे कांदा लसूण सुद्धा जमत नाही खाल्लेला, तर असे बरेच नियम आहेत. तर असं एवढे कडक नियम या म्हणजे श्लोकी गुरुचरित्राचं पारायण करताना एवढे कडक नियम करण्याची काहीही गरज नाही. साधी सोपी अशी ही सेवा आहे. ते खूप मोठी नाही, फूल नाही, पण फुलाची पाकळी प्रमाणे तरी आपल्याला सेवा, स्वामींची सेवा ही स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त करायची आहे. तर स्वामींचे आभार मानण्यासाठी ही सेवा करा. स्वामींनी आपल्याला जे काही भरभरून दिलं आहे त्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. किंवा तुमच्या काही इच्छा असतील तर त्यासुद्धा तुम्ही या सेवेमध्ये मागू शकता आणि तुमची इच्छा या सेवेमुळे तुमची इच्छा नक्कीच नक्कीच पूर्ण होईल. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिक सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.